नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, राष्ट्रीय प्रज्ञाशोध परीक्षा, महाराष्ट्र प्रज्ञाशोध परीक्षा व इतर सर्व स्पर्धा परीक्षाकरता अत्यंत महत्त्वाची अशी क्वेश्चन्स बँक आम्ही घेऊन येत आहोत. विषय राज्यशास्त्र, पाठ एक, संविधानाची वाटचाल, वर्ग दहावी. महाराष्ट्रात स्थानिक शासन संस्थांमध्ये महिलांसाठी डॅश जागा राखीव ठेवण्यात आलेल्या आहेत. पन्नास टक्के, चाळीस टक्के, तीस टक्के का पंचवीस टक्के? बघा विद्यार्थी मित्रांनो, पन्नास टक्के. पुढील कोणत्या कायद्याद्वारे महिलांना त्यांचे स्वातंत्र्य जपण्यास व स्वतःचा विकास साधण्यास अनुकूल वातावरण निर्माण केले? सर्वात पहिल्यांदा पूर्ण प्रश्न एकदा व्यवस्थित समजून घ्या. महिलांना त्यांचे स्वातंत्र्य जपण्यास आणि त्यांचा विकास साधण्यास. बघा आता चार ऑप्शन्स: माहितीचा अधिकार, हुंडा प्रतिबंधक कायदा, अन्न सुरक्षा कायदा का यापैकी नाही. बघा, हुंडा प्रतिबंधक कायदा. हम्म यामध्ये अजून तुम्ही दोन तीन पॉइंट्स लक्षात ठेवू शकता जे तुम्हाला ऑप्शन्समध्ये विचारल्या जाऊ शकतील. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वडिलांच्या आणि पतीच्या संपत्तीत महिलांना आता समान वाटा कायद्याने मिळतो. त्यानंतर महिलांचं लैंगिक अत्याचारांपासून संरक्षण करणारा कायदा आता तयार झाला आहे आणि घरगुती हिंसाचार प्रतिबंधक कायदा सुद्धा निर्माण करण्यात आले. म्हणजे या कायद्याद्वारे महिलांना त्यांचे स्वातंत्र्य जपण्यास आणि त्यांचा विकास साधण्यास आता अनुकूल वातावरण निर्माण झाले. स्टेट बोर्डला विचारलं तर तुम्हाला हे चार मुद्दे लिहिले की दोनला दोन गुण मिळतात. बघा विद्यार्थी मित्रांनो, योग्य जोडी ओळखा. वर्ष व महिला खासदारांची संख्या. आपल्या पाठ्यपुस्तकातील पेज नंबर बहात्तर वर अशा प्रकारचा एक सविस्तर तक्ता दिला आहे. त्याच्यामध्ये निवडणुका, त्याच्यानंतर महिला खासदारांची संख्या आणि त्यांची टक्केवारी, त्यावर तुम्हाला बारकाईने एकदा नजर फिरवावीच लागेल. बघा, एकोणीसशे एकावन्न बावन्न बावीस, एकोणीसशे बासष्ट एकतीस, एकोणीसशे एकाहत्तर अठ्ठावीस, एकोणीसशे सत्याहत्तर सतरा. काय विचारले? योग्य जोडी ओळखा. बघा, अ ब क ड, अ ब क, ब क ड, अ क ड. बघा, अ ब क पहिल्या तीन जोड्या करेक्ट आहेत. एकोणीसशे सत्याहत्तरला महिला खासदारांची संख्या होती एकोणीस.
लोकशाहीचा गाभा म्हणजे डॅडॅश होय. राखीव जागांचं धोरण, सत्तेचे विकेंद्रीकरण, न्यायालयीन निर्णय, प्रौढ मताधिकार. सत्तेचे विकेंद्रीकरण. बोर्ड परीक्षेत सुद्धा एक का दोन वेळेस हा प्रश्न आतापर्यंत विचारून झालाय. भारतात संविधानानुसार राज्यकारभार करण्यास डॅडॅश पासून सुरुवात झाली. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास, सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास, सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे पन्नास, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस. असे तुम्हाला कन्फ्युजिंग करणारे ऑप्शन्स देऊ शकतात. प्रश्न समजून घ्या. संविधानानुसार राज्यकारभार म्हणते, भारताचं स्वातंत्र्य नाही. उत्तर आहे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. त्र्याहत्तर व चौऱ्याहत्तराव्या घटना दुरुस्तीने स्थानिक शासन संस्थांमध्ये डॅडॅश जागा महिलांसाठी राखीव ठेवल्या आहेत. तेहतीस टक्के, पन्नास टक्के, पंचवीस टक्के, चाळीस टक्के. बघा तेहतीस टक्के. याच्या अगोदर विचारलं काय होतं, महाराष्ट्र शासनानं किती टक्के जागा राखीव ठेवल्यात, ते पन्नास टक्के, आणि या घटना दुरुस्तीनं तेहतीस टक्के. चुकीची जोडी ओळखा. या अगोदर आपण काय बघितलं होतं, योग्य जोडी ओळखा. आता काय विचारतोय, चुकीची जोडी ओळखा. बघा पेज नंबर तेच बहात्तर वरचा तोच तक्ता, त्याच्यामधलं अजून एक उदाहरण घेतोय आपण. एकोणीसशे नव्याण्णव पंचेचाळीस, दोन हजार चार एकोणपन्नास, दोन हजार नऊ एकोणसाठ, दोन हजार चौदा सहासष्ट. ऑप्शन्स तीन आहेत, अ ब क, अ ब, अ ड ब, ड ब. बघा चुकीची जोडी कोणती आहे, अ आणि ब. मग एकोणीसशे नव्याण्णव साली महिला खासदारांची संख्या होती एकोणपन्नास आणि दोन हजार चार ला होती महिला खासदारांची संख्या पंचेचाळीस. लोकशाही विकेंद्रीकरणाचा भारतातील सर्वात मोठा प्रयत्न म्हणजे डॅश होय. मताधिकार, माहितीचा अधिकार, त्र्याहत्तरवी आणि चौऱ्याहत्तरावी घटना दुरुस्ती का अल्पसंख्याकांच्या तरतुदी. बघा त्र्याहत्तर आणि चौऱ्याहत्तरावी घटना दुरुस्ती हा लोकशाही विकेंद्रीकरणाचा भारतातील सर्वात मोठा प्रयत्न होता. हे तुम्हाला स्टेट बोर्डला कारणे द्यामध्ये सुद्धा विचारल्या जाऊ शकते, म्हणजे चुकी बरोबर मध्ये. डॅडॅश लोकशाही जगातील सर्वात मोठी लोकशाही मानली जाते. अमेरिकेची, इंग्लंडची, फ्रान्सची, भारताची. बघा भारताची. प्रशासनात पारदर्शकता आणि उत्तरदायित्व, उत्तरदायित्व म्हणजे रिस्पॉन्सिबिलिटी आणण्यासाठी भारतीय नागरिकांना डॅडॅश अधिकार देण्यात आला. माहितीचा, भाषणाचा, संचाराचा, व्यवसायाचा. बघा माहितीचा अधिकार आर टी आय दोन हजार पाच साली हा नागरिकांना अधिकार मिळाला, त्याच्यामुळं भारतीय प्रशासन आता पारदर्शक आणि उत्तरदायित्व झालं.
प्रश्न समजून घ्या. संविधान एखाद्या जिवंत दस्तऐवजाप्रमाणे असते. सत्तेचे विकेंद्रीकरण हा लोकशाहीचा गाभा नसतो. असे प्रश्न ज्यावेळेस दिले जातात त्यावेळेस बऱ्याच अंशी प्रश्न हे नकारार्थी असतात. हं, जसं आपण पहिलं पाहिलं आहे होकारार्थी का नकारार्थी, म्हणजे प्रश्नाच्या शेवटच्या शब्दावरही कधी कधी त्या प्रश्नाचा अर्थ शंभर टक्के किंवा त्या वाक्याचा शंभर टक्के अर्थ बदलतो. बघा, दोन स्टेटमेंट दिलेत, पहिलं फक्त अ बरोबर, फक्त ब बरोबर, अ ब बरोबर, अ ब चूक. असा प्रश्न आल्यानंतर पूर्ण प्रश्न जोपर्यंत आपल्याला समजत नाही, तसं तर आपण पाठ्यपुस्तक व्यवस्थित वाचले, आपण Question Bank व्यवस्थित पूर्ण वाच ऐकलेले आहेत, पाहिलेले आहेत, त्यामुळे तुम्हाला बऱ्याच अंशी ते लवकर ॲनालिसिस होईल. बघा, फक्त अ बरोबर, ब मध्ये काय चूक आहे बघा, सत्तेचे विकेंद्रीकरण हा लोकशाहीचा गाभा, इथपर्यंत राईट आहे. म्हणजे पुढे शब्द काय वापरलाय त्यांनी, नसतो. तिथं जर असतो असलं तर काय आलं असतं, अ ब दोन्ही बरोबर, पण तिथं शब्द काय वापरलाय त्यांनी, नसतो. नसतो म्हणल्यानंतर ते वाक्य काय झालं, चूक झालं. असेही कन्फ्युजिंग करणारे प्रश्न तुम्हाला राष्ट्रीय प्रज्ञाशोध परीक्षांमध्ये विचारल्या जातात. कारण मी तुम्हाला पूर्वीच सांगितलंय की ही राष्ट्रीय लेवलवरची स्पर्धा आहे, आपल्या शाळेतील किंवा आपल्या जिल्ह्यातील मुलांशी आपल्याला स्पर्धा करायची नाही, त्याच्यामुळे असे काही प्रश्न विचारल्या जाण्याची दाट शक्यता असते. डॅडॅशच्या अधिकारामुळे शासनाच्या कारभारातील गोपनीयता कमी झाली. माहिती, व्यवस्था, मतदानाच्या किंवा संचाराच्या. बघा, माहितीच्या आर टी आय दोन हजार पाच साली. एकोणीसशे एकावन्न बावन्नच्या लोकसभा निवडणुकीत महिला खासदारांची संख्या डॅडॅश होती, बावीस होती. भारतात डॅडॅश वर्ष पूर्ण झालेल्या सर्व स्त्री पुरुषांना मतदानाचा अधिकार मिळालेला आहे. पंचवीस, अठरा, सोळा, एकवीस. अठरा वर्ष. एक लक्षात ठेवा, पूर्वीचं विचारलं तर ते एकवीस वर्ष होतं, नंतर घटना दुरुस्ती करून आपण मतदानाचा अधिकार कितीवर आणला विद्यार्थी मित्रांनो, अठरावर आणलाय. संविधानात बदल करण्याचा अधिकार डॅडॅशला आहे. मंत्रिमंडळाला, संसदेला, राष्ट्रपतीला, पंतप्रधानाला. संसदेला. त्र्याहत्तर आणि चौऱ्याहत्तराव्या घटना दुरुस्तीने डॅडॅश अधिकारात वाढ झाली. स्थानिक शासन संस्थेच्या, मंत्रिमंडळाच्या, संसदेच्या, पंतप्रधानांच्या. स्थानिक शासन संस्था यांच्या अधिकारामध्ये काय करण्यात आली, वाढ करण्यात आली.
भारताचे धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य निर्माण करण्याचं उद्दिष्ट मांडलं मंत्रिमंडळाने, न्यायालयाने, संसदेने, संविधानाने. संविधानाने. मुक्त आणि न्याय्य वातावरणात होणाऱ्या निवडणुका हे डॅश लोकशाहीचं यश आहे. पाकिस्तानच्या, भारताच्या, अफगाणिस्तानच्या, चीनच्या. बघा, भारतीय ना निवडणूक आयोगांतर्फे घेतल्या जाणाऱ्या निवडणुका ह्या मुक्त आणि न्याय्य वातावरणात असतात. कोणत्याही राजकीय पक्षाचं किंवा कोणत्याही उच्चपदस्थ व्यक्तींचं आपल्या निवडणुकांवर कंट्रोल राहत नाही. म्हणून जगातली सर्वात मोठी आणि जगातली सर्वात यशस्वी लोकशाही ही भारताची समजल्या जाते. बघा, स्तंभांचा विचार करून योग्य जोड्या जुळवा. हं? पेज नंबर बहात्तर वरचा तो एक अजून एकदा स्तंभ घेतोय, कारण अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला विचारल्या जाण्याची शक्यता असते. बघा, एकोणीसशे सत्याहत्तर, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, दोन हजार नऊ, दोन हजार चौदा या अगोदर आपण काय पाहिलं होतं? महिला खासदारांची संख्या. आता आपण काय पाहत आहोत? महिला खासदारांची टक्केवारी किती होती. बघा, ऑप्शन्स नंबर दोन बरोबर आहे. अ च तीन, एकोणीसशे सत्याहत्तरला किती होते? तीन पॉईंट पाच एक, एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला सात पॉईंट नऊ दोन, दोन हजार नऊला दहा पॉईंट आठ सात आणि दोन हजार चौदा साली बारा पॉईंट एक पाच. एकोणीसशे सत्तावन्नच्या लोकसभा निवडणुकीत महिला खासदारांची संख्या होती बासष्ट, बावीस, चाळीस, एकोणसाठ, बावीस. एकूण वीस प्रश्नांचा आज आपण संच घेत आहोत. बहात्तर पेज नंबरवर जो तुम्हाला जो तक्ता दिलाय, लोकसभेच्या निवडणुका, महिला खासदारांची संख्या आणि टक्केवारी, हे पाठांतर जर होत नसेल तर आपल्या विद्यार्थी मित्रांसोबत म्हणजे आपले जे वर्गमित्र आहेत त्या वर्गमित्र वर्गमैत्रिणी ज्या आहेत, हं, ज्या चांगल्या पद्धतीने तयारी करतात त्यांच्यासोबत जर आपण ते डिस्कस करत राहिलो किंवा आप-, आपण जशी प्रश्नमंजुषा घेत आहोत त्याच्यावर आधारित तुम्ही जर असे त्याच्यात प्रश्न अजून तयार करू शकला. या पाठावर आधारित असणारी प्रश्नमंजुषा आपण पाठ क्रमांक दोन मध्ये घेत आहोत. बोलण्याच्या ओघात एखादा शब्द कमी जास्त झाला असेल, कोणाच्या भावना दुखावल्या असतील तर यासाठी आमची संपूर्ण टीम क्षमस्व आहे. आमचा प्रयत्न, आमच्या टीमचा प्रयत्न आपल्याला आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, जास्तीत जास्त आपल्या वर्गमित्रांना शेअर करा, म्हणजे त्यांना सुद्धा याचा काय होईल, फायदा होईल. धन्यवाद.